नमस्कार, माझी एक छोटीशी कविता आहे, पाणी हेच मुल्यवान रत्न, हेच अमृत. ही एक माझी छोटीशी कविता आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, पाणी हेच मूल्यवान रत्न, हेच अमृत. पाणी पाणी वाचवा पाणी, हेच अमृत, हेच रत्न, हीच सोन्याची नाणी. केला अपव्यय तर तडफडेल सर्व कोणी. तडफडले तरीही पिण्यास भेटणार नाही पाणी. तडफडले तरीही पिण्यास भेटणार नाही पाणी. पाणी पाणी वाचवा पाणी, हेच सोने, हेच चांदी, हीच शान, हाच मान. हेच सोने, हेच चांदी, हीच शान, हाच मान. म्हणून वापरा जपून पाणी, विचार करा प्रत्येक क्षणी, विचार करा प्रत्येक क्षणी. पाणी पाणी वाचवा पाणी. सांडवसाल जर कितीही पाणी तर फिरावे लागेल वनोवनी. सांडवसाल जर कितीही पाणी तर फिरावे लागेल वनोवनी. गेला जीव तरीही मिळणार नाही पाणी. गेला जीव तरीही मिळणार नाही पाणी. पाणी पाणी वाचवा पाणी. भांडण नका करू, तंटा नका करू. भांडण नका करू, तंटा नका करू. नदी नळापुढे, हापशापुढे नका धुणे धू. या भांडे नका घासू, नका करू अशुद्ध पाणी. या भांडे नका घासू, नका करू अशुद्ध पाणी. पाणी पाणी वाचवा पाणी. महत्त्व जाणा पाण्याचे, उपकार होतील तुमचे. महत्त्व जाणा पाण्याचे, उपकार होतील तुमचे. शिळे या ताजे काही नसते पाणी. अलंकार हा, दागिना हा, जपून वापरा ही नाणी. अलंकार हा, दागिना हा, जपून वापरा ही नाणी. पाणी पाणी वाचवा पाणी, हेच अमृत, हेच रत्न, हीच सोन्याची नाणी. केला अपव्यय तर तडफडेल सर्व कोणी. तडफडले तरीही पिण्यास भेटणार नाही पाणी. तडफडले तरीही पिण्यास भेटणार नाही पाणी. पाणी पाणी वाचवा पाणी. ही एक माझी छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक.